नमस्कार, जय हरी. माझं नाव सागर बडवे. सध्या श्री विठ्ठल रुक्मिणीमध्ये शासनाने जे काम काढलेलं आहे, तर वास्तविक पाहता हे काम धीम्या गतीने चालू आहे. आणि ह्याचं स्वरूप म्हणजे, कामाचं स्वरूप म्हणजे काम आम्हाला दीड महिन्यात होणं अपेक्षित होतं. कालावधी घेतला होता त्यांनी पंचेचाळीस दिवसाचा, परत त्यांनी एक तारीख त्यांनी परत एक तारीख दिली. आता एक तारखेपर्यंत काम होईल अशी अपेक्षा बाळगतो. आणि व्हिडिओ बनवायचं कारण खरं सांगतो की हजारो वर्षाची आमची परंपरा, बडवे उत्पाद सेवाधारी आमची हजारो वर्षांची परंपरा. ज्या टायमाला अफजल खान हा बेगमपूरच्या मार्गे पंढरपुरात स्वारी करून येत होता, त्या टायमाला आमचे श्री भक्त प्रल्हाद महाराज बडवे यांनी विठोबाची मूर्ती इथनं काढून पाटल्याच्या विहिरीमध्ये नेऊन ठेवली. मग त्याच्यानंतर तिथं पण <clears throat> तिथनं विहिरीतनं परत मूळ मूर्ती इथं स्थापन केली. मग ज्या टायमाला अफजल खान पंढरपुरात आलता, त्याच्यानंतरनं बेगमपूरला आलता, तो पंढरपूरला येऊ शकला नाही. मग त्याच्यानंतरनं तशी परंपरा त्याच्या अगोदरपासनं आमची बडवे उत्पाद सेवाधारीची परंपरा आहे. तर हे मंदिर असं आमच्या म्हणजे माझ्या वडील असतील, पंजोबा अस आजोबा असतील, पंजोबा असतील किंवा ह्यांना पूर्ण मंदिर संपूर्ण पाठ आहे. तर कुठं कुठला दगड कुठला लावलेला आहे, कुठली वीट कुठं लावलेली आहे, कुठं चुना लावलेला आहे आणि कशाला काय म्हणतात हे आमच्या पिढ्यानपिढ्या सर्वांना माहीत आहे. तर आता ह्या जुलमी सरकारने जे अफजल खानाला जमलं नाही ते ह्या समितीने आणि मार्क सॉरी समितीने आणि ह्या शासनाने केलेलं आहे. कारण की मंदिर पूर्ण उद्ध्वस्त केलेलं आहे. उद्ध्वस्त करण्याचं कारण म्हणजे की हे संपूर्ण काम डागडुजीच्या नावाखाली पूर्ण इकडची वीट तिकड तिकडचं हे काम अर्धवट करण्याचं काम या पद्धतीने चालू आहे की कोणाचं ताळमेळ कोणाला नाही. तर हे काम चालू करण्याच्या अगोदर बडवे उत्पाद सेवाधारी यांना जरी विचारलं असतं की बाबा तुम्हाला एक एक तुमचा प्रतिनिधी जरी घेत, आमचा प्रतिनिधी जरी तुम्ही तुम्ही तर द्या म्हणले असते, आमचा प्रतिनिधी एक एक प्रत्येक जणांनी तर दिला असता, तर हे काम दीड महिन्याच्या अगोदरच आमचं काम संपूर्ण ह्या प्रशासनाला आम्ही मार्गदर्शन केलं असतं आणि हे काम झालं असतं. तर समितीचे अध्यक्ष असतील आणि महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील तर ह्यांना विनंती, तर इथून पुढं काम ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने काम तर अजून सुरू झालेलं नाही. तर काम फास्ट होण्याची गरज असेल आणि सिंहासनाला तडे गेले असतील तर निश्चित गंभीराची गोष्ट आहे. तर हे झाकून ठेवण्याचं काम नेमकं कोण करतंय आणि कशासाठी करतंय, आमच्या विठ्ठल भक्तांना हा प्रश्न पडलेला आहे. मुळात म्हणजे दीड महिने बंद राहणं आणि विठ्ठलाच्या भक्तांना दर्शन न देणं सर्वात मोठं पाप हे सर्वजण करतायत असं आमच्या माझ्या वैयक्तिक मनात वाटायला लागलंय. कारण की विठ्ठलाचं दर्शन म्हणल्यानंतर चरण दर्शन, विठ्ठलाचं मुखदर्शन यांनी सकाळी फक्त चालू ठेवलेलं आहे, ते पण अकरा वाजेपर्यंत वेळ आहे. हजारो भाविक येतात, निराश होऊन परत माघारी जातात. काम चालू आहे हे आम्हाला सर्वांना माहीत आहे, पण काम करायची एक पद्धत असती की बाबा थोडं थोडं जरी काम करत गेलं असतं तर हे तुम्ही संपूर्ण काढलेलं आहे ते काय दोन महिन्यात एक महिन्यात काम होण्यासारखं नाही, तर त्याला कमीत कमी सहा महिने आठ महिने कालावधी जाऊ शकतो असा आमचा अंदाज आहे. तर हे काम संपूर्ण पाहता ज्या पद्धतीने व्हायला पाहिजे त्या पद्धतीने सध्या तर काम चालू दिसत नाही असं आम्हाला वाटायला लागलंय. तर बडवे उत्पाद सेवाधारी यांचे एक प्रतिनिधी जरी तुम्ही ह्या समितीमध्ये म्हणजे जे काम चालू आहे त्याच्यामध्ये सल्लागार म्हणून तर घेतले असते तर हे काम अजून स्पीडने गेलं असतं आणि वारकरी संप्रदायातले दोघ जण अजून महंत सर्वांनी तर हे समिती सल्लागार केले असतील तर हे काम फास्ट झालं असतं, वैयक्तिक आम्हाला वाटायला लागलंय. तर निश्चित महाराष्ट्राचे मुख्यमंत्री असतील, महाराष्ट्राचे उपमुख्यमंत्री असतील आणि मंदिर समितीचे सह अध्यक्ष असतील तर एवढी एक विनंती करतो की बडवे उत्पाद सेवाधारी आणि महंत आणि वारकरी संप्रदायातले प्रतिनिधी सल्लागार म्हणून तुम्ही नियुक्त केलं तर हे काम काम लवकर होईल आणि दुसरी गोष्ट भ्रष्टाचार मुक्त काम होईल असं आम्हाला वाटायला लागलं. इथंच थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.